आपल्या या चंद्रहार पाटलाला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. म्हणून आम्ही सगळ्या जिल्ह्यातील, राज्यातील सगळ्या जिल्ह्यांनी ठरवलेलं आहे, प्रत्येक जिल्ह्यातून सगळ्यांनी मिळून दहा दहा लाख रुपयाचा निधी आम्ही चंद्रहार पाटलांसाठी देणार आहे.
पैलवानांच्या वतीनं मनोगत व्यक्त करतायत पुणे जिल्ह्याचे बांधकाम सभापती आदरणीय मंगलदास सप्पा बांदल. आपण माझी विनंती, आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
आपल्या डबल महाराष्ट्र केसरी पहिलवानवरती प्रेम करून या सांगली जिल्ह्यामध्ये एक पहिलवानांच्या नावाचं विचारांचं वादळ ज्यांनी निर्माण केलं ते आदरणीय चंद्रहार पाटलांचे सगळे हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी, इंटरनॅशनल पैलवान संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी चंद्रहार पाटलाच्या या प्रचाराच्या निमित्ताने उपस्थित आहेत. सगळ्या महाराष्ट्रातील पैलवान मंडळी, महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी सगळी मंडळी आलेली आहेत. सगळ्या राज्यातील सगळ्या जिल्ह्यातील सांगावा आहे पैलवानांचा की पुण्यामधून आहे, नाशिकमधून आहे, शेजारी सोलापूरमधून आहे, कोल्हापूरमधून आहे, ठाण्यातून आहे. सगळ्या पैलवान मंडळीने ठरवलेलं आहे. कारण तुम्ही आयुष्यभर चंद्रहारवर प्रेम केलं, ते कुस्ती करत असताना गोरगरिबाने दहा रुपये, पाच रुपये, शंभर रुपये त्यांना दिले. आज त्यांनी ही मानाचा तुरा त्यांनी त्यांच्या मानामध्ये कोचून ठेवलेला आहे. आणि म्हणून आज उद्धवजी या ठिकाणी, उद्धव साहेब या ठिकाणी आलेले आहेत. आपला सन्मान आहे की आपल्या पहिलवानांसाठी त्या ठिकाणी एक आशीर्वाद घेऊन आज उद्धवजी आपल्या या चंद्रहार पाटलाला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. म्हणून आम्ही सगळ्या जिल्ह्यातील, राज्यातील सगळ्या जिल्ह्यांनी ठरवलेलं आहे, प्रत्येक जिल्ह्यातून सगळ्यांनी मिळून दहा दहा लाख रुपयाचा निधी आम्ही चंद्रहार पाटलांसाठी देणार आहे. कारण आपण सगळी मंडळींनी ठरवलेलं आहे की हा माणूस संसदेत गेला पाहिजे आणि म्हणून हे स्वप्न, गुलाबी स्वप्न आपल्याला या ठिकाणी पडलेलं आहे. मी या ठिकाणी आवर्जून सांगेल की आजची राजकीय परिस्थिती आपण जर पाहिली तर अत्यंत दयनीय अवस्था त्या ठिकाणी राजकीय अवस्था आहे. परंतु याही स्थित्यंतरामध्ये चंद्रहार पाटलांनी त्या दिवशी प्रवेश केला आणि प्रवेश केल्याच्या नंतर शिवसेनेने त्या ठिकाणी त्यांना शब्द दिला. नुसता शब्द नाही, तो प्रबोधनकार ठाकरेंचा शब्द आहे, ते बाळासाहेब ठाकरेंचा शब्द आहे, पक्षप्रमुख उद्धव साहेबांचा शब्द आहे आणि तो संजय राऊतांचा शब्द आहे. त्या ठिकाणी त्या शब्दाला वाळवी लागणार नाही. आज आपण यांची ही सभा मेळावा नसून विजयी मेळावा आहे हेच आपण त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे.
महाराष्ट्रातील पैलवान आमचे म्हणजे कुस्ती पैलवान ही एक आमची जात आहे. ह्यात कुठलंही आमच्यात पक्षपात नसतो, काय नसतो. सगळेजण पक्ष पार्टी सोडून जवळजवळ पंचवीस महाराष्ट्र केसरीनं, अकरा हिंद केसरीनं, खरोखर आज माझ्यासारखे सगळेजण महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी कुठल्या तरी पक्षाशी बांधलेले आहेत ज्या ज्या त्या भागात. पण आज एका महाराष्ट्र केसरीला, डबल महाराष्ट्र केसरीला उमेदवारी मिळते म्हटल्यानंतर सगळेजण पक्ष पार्टी विसरून इथे येऊन जाहीर सगळ्यांनी पाठिंबा दिलेला आहे मला ह्या उमेदवारीसाठी.